भाजपचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आज आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केलं आहे, भंग केलेला आहे. सन्माननीय नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राच्या संदर्भात अजूनही सुप्रीम कोर्टाने कुठलाही निर्णय दिलेला नाही. सुप्रीम कोर्टामध्ये ती केस अजूनही सुरू असताना, निवडणूक चालू असताना त्यांच्या संदर्भामध्ये बावनकुळे यांनी असं वक्तव्य केलं आहे की त्यांच्या जात वैधता प्रमाणपत्रासंदर्भात सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. अशी खोटी माहिती देऊन जनतेची तर दिशाभूल केलीच आहे, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केलाच आहे, सोबत आदर्श आचारसंहिता याचा सुद्धा त्यांनी उल्लंघन केलेला आहे. काँग्रेस पक्ष त्यांच्यावर या संदर्भात गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत आहे आणि या संदर्भामध्ये एक लेखी तक्रार आम्ही निवडणूक आयोगाकडे तर केलीच आहे, सोबतच एक तक्रार आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या संदर्भामध्ये या एक पिटिशन सुद्धा दाखल करणार आहोत.